जरा बघा, आपण म्हणतो ना कोकणातले गावं किती. ओरिओ दहा रुपयाचा असा तीस रुपयाचा चहा आणि ना चहा आणि बिस्किटं खाल्ले आणि थोडीशी एनर्जी आली.
पंधरा फूट आहे.
पंधरा फूट पाणी ना, बरोबर आहे.
मी गाडीने एका पोरग्याला
ह्या बॅगला तर ह्या चटईला पाणी लागले थोडंसं. आणि तर मित्रांनो म्हणून मंदिर आहे बघा. सकाळी तुम्हाला एक दोन किलोमीटर रस्ता एवढा मस्त लागला होता ना की काय सांगू तुम्हाला, विषयच नाही. एवढा मस्त रस्ता होता ना की खतरनाक रस्ता होता. आता थोडासा हे आहे यार, हे भीती वाटते थोडीशी यार, कारण ब्रेक व्यवस्थित नाहीत, ब्रेक लागत नाहीत व्यवस्थित. त्यामुळे ना सायकलला हे करायचं होतं, पण यायला आपलं नशीब नाही एवढं चांगलं. बघा ही आमराई बघा, जाऊ द्या तुम्ही जिथे जाईल तिथं आमराई आहे. ही आमराई तरी बघा, वा सुटलो एकदाचा, नाहीतर काही नव्हतं. आमचा ॲक्सिडेंट म्हशीसोबत झाला असता. काय फिरून फिरून मी ना ह्याच्यापाशीच येतोय शेवटी, काय बोलतात त्याला, समुद्राच्या काठीच येतोय. मी समुद्राच्या दूर जातोय, पुन्हा समुद्राच्या जवळ येतोय, द दूर जातोय, पुन्हा समुद्राच्या जवळ येतोय. बघूया. इथून जे समोरचा जो पूल आहे ना, दांडे पूल, तो दांडे पूल आहे बंद. आता तो चालू आहे का नाही तिथे तर त्यांनी बॅनर लिहिलेला आहे, पण जर बंद जर असेल ना तर खूप आपली परेशानी होणार आहे, कारण रिटर्न इथून एवढं जा. बघूया काहीतरी उपाय बघूया काय होता आणि काय नाही ते. देवगड इथून अजून पस्तीस किलोमीटर अंतरावरती आहे आणि आलोय जवळजवळ. प्रवास बसू का? सॉरी, हा म्हणजे बॅलेन्स होईल तुम्हाला बी ना इकडे अलीकडे.
अजून बसा बसा
साधारणतः किती फूट पाणी असतं इथं?
कम से कम पंधरा फूट आहे.
पंधरा फूट पाणी ना, बरोबर आहे.
नदी आहे ना ही, नदी गोडी ही खारी नदी.
हा आता ही नदी आहे का?
सहा वाजता येतो मी, सगळे कामं आटपून.
चालेल.
हे खारटच पाणी असणार ना?
खारट नाही तर काय गोड असल?
खारट नाही, आता ही नदी आहे म्हणलं मी म्हणलं.
एवढं तर पाणी असतं तर गोड.
<laughs>
खाडी आहे, खाडी आहे, समुद्र
खाडी खाडी पूर्ण समुद्र.
खारा पाणी, समुंदर है, अरबी समुद्र मिला है इसको.
हो ना. हे बॅलन्ससाठी ठेवलंय ना, बॅलन्स जाऊ नये म्हणून, बॅलन्स जाऊ नये म्हणून.
बॅलन्स. दिनकर फोन करणार आहे ना, मग काय टेन्शन.
हा हा दिनकर, दिनकरला सांगतोय हे नारळ घेऊन ये, मी गाडीने एका पोरग्याला घेऊन येतो.
तर सायकलची अवस्था अशी.
आता दोन्ही साईडनी पूर्ण खारी पाणी म्हणलं मग पाण्याची कशी व्यवस्था?
विहिरी.
विहिरीला गोड पाणी लागतं?
मामा
बर, नाही तर पूर्ण बाजूनी खारं आहे.
कुठल्या देशाचा आहे तू?
मी होय, मी आहे मराठवाड्याचा.
हं? मराठवाडा.
हा,
तिकडे दंगल विंगल चालू आहे मजबूत मराठवाडा मग
कशाची कशाची दंगल?
नेता नेता लोकांची.
प्रत्येक जण आपापल्या कामामध्ये व्यस्त असते.
हा यार, रात्रंदिवस त्यांचे ते
दंगल कोणाचीच नसते. दंगल कोणाची असते? ज्यांना काम नाही, ज्यांच्याकडे जास्त पैसा असतो त्यांची दंगल असते.
काम धंदा नाही ते ना. आणि काय अं, खोके आणि पेट्या बस.
हो ना. आता तुमच्या इथं जैतापूरचा बारसूचा प्रकल्प होता तेव्हा इथं दंगलच चालू होती का?
हा.
ज्याचं काम करायचं ते काम करायलेत ना. आता ह्यांचं हे कामच करायलेत.
काय रिफायनरी फायनरी म्हणणार, हे खाली खोके पाहिजे.
तर अशा प्रकारे आपला कारभार झालाय बघा. सायकल तशी आहे, बॅग, ह्या बॅगला तो ह्या चटईला पाणी लागले थोडंसं आणि सॉक्स वगैरे भिजलाय. तर अशी आहे आपली अशी कंडिशन बघा. आणि ही एक म्हणजे काय म्हणतात, खारी नदी आहे. ही नदी समोर समुद्राला जाऊन मिळाली आहे. समोर समुद्र आहे आणि हे बीच आहे. बीचवरती कोणीच नाही आहे बघा. बीचवरती नारळाची झाडं आहेत. जर तुम्हाला एन्जॉय करायचं असेल ना तर या. किती एन्जॉय करणार आहात तुम्ही, किती बीच बघणार आहात. गेली पाच दिवस झाले मी बीच बघून बघून कंटाळलोय. अजून किती बीच बघायचे मला. तर असं आहे बघा. एखादी गोष्ट माहिती नसल्यावर किती त्रास होतो त्या गोष्टीचा बघा. नाही नाही पलीकडे नाही, आता इकडेच. तर हा ब्रिज आहे, दांडे ब्रिज म्हणून. तो ॲक्च्युली बंद होता, पण मी त्या गोष्टीला इग्नोर केलं. मला एक दोन जण म्हणले, मला पहिल्यांदाच सांगितलं होतं बऱ्याच जणांनी की तुम्ही एकदा चेक करा की चालू आहे की नाही तो. तर रिस्क कधीच घ्यायची नाही, डेअरिंग करायची नाही, असे प्रॉब्लेम होते बघा. जर होडी जर नसती तर मला किमान सहा ते सात किलोमीटर डोंगर होता पूर्णपणे, तो चढून मला त्या ठिकाणी जावं लागलं असतं. तर चला, ऑलरेडी आपण आलोय. आता आपण कुठे आहेत? चला एका हॉटेलमध्ये बसून मस्त. जवळजवळ एक वाजलाय बघा आणि आपल्याला खायला काहीच भेटलं नाही. भेटलं नाही म्हणजे इथं हॉटेलच नाही, हा रस्ता बंद आहे आणि ह्या बंद रस्त्यावरून मी आलोय, त्यामुळे थोडीशी परेशानी होते. आता हे घेतलंय खायला, हे चणे टेस्टी नट्स क्रॅकर्स काहीतरी म्हणून. ह्याच्यात येते चार, काय त्याला आता. चला तेवढंच पोटाला काहीतरी आधार.
हम्म ओके. तर क्विक अपडेट असा आहे की आपण आहोत कोणती तरी देवी मांगादेवी म्हणून काहीतरी फाटा आहे, त्या फाट्यावर जवळजवळ दीड पावणे दोन तास मी आराम केला, म्हणजे उन्हाचं चालतो. आत्ता झालेत सव्वा तीन ते साडे साडेतीन वाजलेत. थोडासा रस्ता चुकलो होतो एक दीड दोन किलोमीटर, पुन्हा वापस मेन रोडवरती आलो आहे. हा आहे राजापूर हायवे. इथून जवळजवळ आपल्याला साडेआठ किलोमीटरवरती म्हणजे साडेआठ किलोमीटर ह्या रोडवरती जायचं, त्यानंतर आपल्याला राईट साईडला वळायचं आहे. तर आज आपलं टार्गेट आहे सोळा किलोमीटर. एक मंदिर बघितले मी, त्या मंदिरामध्ये आजचा आपला मुक्काम आहे, म्हणजे तिथं राहायचं आहे आपल्याला. तर व्यवस्थित आपण एक सहा वाज सहाच्या अगोदर आपण तिथं जाऊया. तर बघूया काय होते काय नाही. तर मित्रांनो फायनली आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एंटर झालो आहोत. बघा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपलं आगमन झालेलं आहे. रत्नागिरीला पाठीमागे सोडून आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आलो आहोत. तसं तर मी पुण्याला पाठीमागे सोडून रायगडला आलो, रायगडचं पाठी रायगडला पाठीमागे सोडून रत्नागिरीला आलो आणि रत्नागिरीला पाठीमागे सोडून आता सिंधुदुर्गला. आणि अजून दोन दिवसामध्ये मी आपल्या ह्या Maharashtra ला सोडून गोव्यामध्ये मी माझं आगमन होणार आहे, म्हणजे निघतोय मी गोव्याला दोन दिवसामध्ये. तर चला बघूया, अजून आपल्याला तेरा किलोमीटर जायचं आहे. म्हणजे आपलं आपलं गंतव्यस्थान आहे ना, एक्झॅक्ट पॉईंट, तिथे या ट्रॅव्हलिंग करायला. आज सकाळपासून एवढं वारं आहे बघा की ह्या वाऱ्यामुळं ना सायकल जातच नाही आहे पुढे, कितीही जरी एनर्जी लावली ना तरी जातच नाही आहे. कोणाचा फोन आला? तर आपल्या जे ठिकाण आहे आपलं जिथं आपण आज रात्री थांबणार आहेत ते जवळजवळ येते. वाऱ्यामुळे एवढी परेशानी होते ना राव, सांगूच नका. बघा चार वाजून गेलेत आणि मी सिंगल पेडलवर आहे, सिंगल गिअरवर, आणि अशी परेशानी होत आहे. सायकल पुढे ढकलतच नाही आहे, अजिबात ढकलत नाही आहे. कितीही जोर लावा तुम्ही, काहीच फायदा नाही आहे त्याचा. बघूया, मला साधारण एक दोन किलोमीटर अंतरावरती पडेल म्हणून गाव एक किलोमीटर दाखवलं होता, दोन किलोमीटर अंतरावरती, आणि आता इथं पुन्हा एक किलोमीटर दाखवलं आहे.
म्हणजे ही थोडक्यात चेष्टाच समजायची नेमकी आहे चालू काय. दोन किलोमीटर पूर्वी तुम्ही एक किलोमीटर दाखवलं आहे आणि आता पुन्हा जेव्हा दोन किलोमीटर आलो तेव्हा इथून म्हणताय की अजून दोन किलोमीटर आहे. काय यार, काय करायचं. रेवळनाथ म्हणून मंदिर आहे बघा. <clears throat> सकाळी तुम्हाला व्ह्यू दाखवतो किंवा सकाळी लवकरच निघेल. पूर्ण कोकणी पद्धतीचं आहे, देवाचं मंदिर आहे आणि <clears throat> आजचा मुक्काम आपला इथे आहे. मंदिर खूप मस्त आहे, बघूया, कारण नदीच्या काठाला आहे मंदिर थोडंसं, त्यामुळे एक रात्र तर काढायची आपल्याला. तर बघूया, बेस्ट असेल. <clears throat> आजचा प्रवास एकदम मस्त झाला आणि <clears throat> बाकीच्या ज्या काही गोष्टी असतील त्या आपण तर उद्या बघूया. आपला प्रवासाचा प्रवास प्रवासाच्या गोष्टी दिसतोय की नाही माहीत नाही.
साडेआठ वाजून गेलीत बघा. मी.
आ मंदिरामध्ये एवढा लाईट नाही आहे, पण मंदिर एवढं मस्त आहे ना की पूर्ण एकदम कोकणी पद्धतीचं, कोकणातले जे काही मंदिरं असतात ना, मंदिरं म्हणा घरं म्हणा, ते त्या प्रकारचं एकदम जुन्या काळातलं मंदिर आहे. आणि ह्या मंदिरामध्ये मी रेवळनाथाचं मंदिर आहे. ह्या मंदिरात मी एकटा आहे. एकटा म्हणजे भीती वगैरे काही नाही आहे, पण एक लाईट वगैरे जास्त नाही आहेत मंदिराला, माहीत नाही का, पण फॅन वगैरे आहे, तो पलीकडे आहे. आपल्याला ह्या साईडला झोपायला सांगितलं आहे, पण हरकत नाही. उद्या आपला असा प्लॅन आहे की आपण डायरेक्ट मालवणला जायचं, म्हणजे मध्ये स्टॉप वगैरे काही घ्यायचा नाही. आणि त्यानंतर आपण परवा दिवशी आपली संध्याकाळ गोव्यामध्ये झाली पाहिजे. गोव्यामध्ये राहायचं काहीतरी नियोजन करावं लागणार आहे, कारण मंदिरांमध्ये आपल्याला जागा नाही देणार, कारण आज एवढी परेशानी झाली इथे जागा ॲडजस्ट करताना. तर हेच आहे.